Audio Jungle.
सात जानेवारी रोजी ओबीसी महाएल्गार मेळाव्याच्या निमित्ताने शहापूर येथून पन्नास ते साठ गाड्यांचा, मोटरसायकल दोनशे गाड्यांचा रॅली निघत आहे. या ओबीसी मेळावा, ओबीसी आरक्षणावर मराठा समाजाने जे अतिक्रमण करत आहे ते थांबवण्यासाठी हा महामोर्चा आहे. आणि शासनाला एक विनंती आहे, ओबीसींची जनगणना करून त्वरित आम्हाला त्या ओबीसीच्या अतिक्रमण हटवावे. या सर्व बाबीवर मराठा समाजाकडे शैक्षणिक संस्थे आहेत, सहकारी कारखाने आहेत, बँका आहेत आणि बलाढ्य जमीनदार आहेत. यांना त्यांना मोठी आर्थिक बलाढ्य संपत्ती त्यांच्याकडे आहे. ओबीसीमध्ये माळी, कोळी, आम्ही बारे बलुतेदार तीनशे सत्तेचाळीस जातीचा समावेश आहे. जर मराठा आरक्षण मराठा आरक्षण दिले तर आमच्यावर खूप मोठा अन्याय होणार. शासनाने याच्यात तात्काळ गंभीर लक्ष देऊन आम्हाला न्याय द्यावे.
नांदेड जिल्ह्याचा ओबीसी महा एल्गार मेळावा माननीय आपले महाराष्ट्राचे नेते छगनरावजी भुजबळ यांच्या नेतृत्वाखाली आज हा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. त्यासाठी आमच्या शहापूर व शहापूर परिसरातून शंभरपेक्षा जास्त गाड्याची व्यवस्था केली असून या सर्कलमधून सर्वात जास्त गाड्या आमच्या शहापूर येथून पन्नास ते साठ गाड्या व सर्कलमधून असं शंभर दीडशे गाड्या निघत आहेत. तसेच देगलूर तालुक्यातून सुद्धा प्रचंड ओबीसी लोकांचं मेळावासाठी आतुरतेने लोक वाट पाहत आहेत आणि लोकांनी गर्दी करत आहेत. आम्ही गाड्या द्यायला सुद्धा कमी पडत आहोत. स्वइच्छेने लोकांनी गाड्या घेऊन येत आहेत. तसेच या शहापूर परिसरातून एक ओबीसी महामेळाव्यासाठी प्रचंड गर्दी जमत आहे. तरी शासनाला आमची विनंती आहे की आमच्या ओबीसी समाजाला धक्का न देता जर त्यांनी स्वतंत्र कोटा मराठा समाजासाठी दिल्यास आमची काय हरकत नाही, पण आमचा हक्क हिरावून घेऊ नये ही शासनास आमची बार बार विनंती आहे. नसता त्यांनी असं म्हणत आहेत की छगन भुजबळ एकटाच आहे. छगन भुजबळ एक नाही तर एक कोटी लोक ओबीसीचे आहेत. त्याच्यासाठी आमचा पूर्ण पाठिंबा छगन भुजबळ, शेंडगे साहेब असे जे ओबीसी नेते आहेत, आमचे मुखेडचे आमदार तुषार राठोड आहेत, या स प्रकाश आंबेडकर सुद्धा आमच्या सहभागाला त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. त्यासाठी मराठा समाजाला आमचा विरोध नाही, फक्त आमचं जे ओबीसी समाज पूर्ण प्रवर्ग आहेत या ओबीसी प्रवर्गाला धक्का न लावता त्यांनी जर आरक्षण दिल्यास आमचा हरकत नाही असं शासनास माझी विनंती आहे.
तथागत गौतम बुद्ध, राजा शिवछत्रपती, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले, महात्मा फुले यांना वंदन करतो वंदन करतो. खरोखरच या देशातलं सहा हजार सहाशे त्रेचाळीस जाती आहेत, तरी आमच्या महाराष्ट्रात दोन हजार तीनशे नव्याण्णव जाती आहेत पोट जाती ओबीसीचे. तर या जातींना ओबीसीमध्ये जे समाज मराठ्याला मागण्याचा अधिकार आहे त्यांनी मागतात आहे. केंद्र शासन हे आपले आई वडील आहेत, तरी ह्या ह्याकरता आमच्या ओबीसी बांधवांना जे ती दोन हजार तीनशे नव्याण्णव जाती आहेत यांना धक्का न लागता त्यांचं त्यांना कोटा दिलं दिलं तर आम्हाचं काही अडचण नाही, अधिकार नाही. आमच्या कोट्यातून त्यांना शासनानं देऊ नये असं शासनाला नम्रपणे विनंती करतो. शासनाला लक्ष तरी कुठेतरी समाज आज आम्ही आमचे आता लक्षात घ्या, आम्ही आमचे भांगे साहेब देगलूर तालुक्यातले महाराष्ट्र बँकेचे रिटायरमेंट अधिकारी आहेत. आम्ही एकोणीसशे एक्क्याण्णव पासून हे काम चालू चळवळ करत राहतो, तरी आम्हाला कुठं तर खरोखरच भाग्य भाग्य उजळला. आज बाबासाहेब म्हणल्यासारखं फाशी लागल तर लागू दे गळ्याला, हात लावीन या चौदार तळ्याला. आमचा आनंद झालं खरोखरच. हा मराठा समाज असू दे, त्यांना मागायचं केंद्राला अधिकार आहे, ते मागतात, आमचं काय विरोध नाही. त्यांचं त्याला आमच्या कोट्यातून न देऊ नये शासनाला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
नरसी येथील ओबीसी महामेळाव्यासाठी शहापूर आणि परिसरातील ओबीसी सर्व बांधव आम्ही उपस्थित राहण्यासाठी जात आहोत. या ओबीसी मेळाव्यामध्ये आम्हा सर्व ओबीसी बांधवांची अशी इच्छा आहे, शासनाला अशी आमची विनंती आहे की मराठा बांधवांना रिझर्वेशन देताना आमचा विरोध नाही, पण त्यांना स्वतंत्र रिझर्वेशन द्या. ओबीसी बांधवाच्या रिझर्वेशनमध्ये मराठा बांधवांना सामील करून ओबीसी आणि मराठा या दोघांचीही अडचण करू नये सरकारला, अशी आमची नम्र विनंती आहे. आणि मराठा बांधवांना याद्वारे मी विनंती करू इच्छितो की तुम्ही संख्येने जास्त आहात, आम्ही ओ सर्व ओबीसी तीनशे चौऱ्याहत्तर जाती मिळून चौपन्न टक्के जरी असलो तर तुम्ही एक समाज म्हणून जास्त आहात, तुम्ही ज्येष्ठ आहात, आम्हा सर्वांना सांभाळून घ्यावे आणि तुम्ही स्वतंत्र रिझर्वेशन मागावे अशी मी त्या सर्वांना विनंती करतो. आणि सरकारने त्यांना स्वतंत्र रिझर्वेशन देऊन हा संघर्ष टाळावा यासाठी सर्व ओबीसी बांधव आम्ही एकत्र आहोत, एक आहोत आणि आमच्यामध्ये कुणी येऊ नये अशी आमची तीव्र इच्छा आणि भावना आहे.
चलो नरसी, चलो नरसी, चलो नरसी, ओबीसी जनशक्ती.
ओबीसी जनमोर्चाचा, ओबीसी जनमोर्चाचा, ओबीसी जनमोर्चाचा, ओबीसी जनमोर्चाचा, ओबीसी जनमोर्चाचा, ओबीसी जनमोर्चाचा, ओबीसी जनमोर्चाचा.
अरे जरा बप्पा इकडे सोडून दस्तीला आणा इंका जिंका दस्तीला.
ओबीसी सर्व एकच पर्व, हम सब एक है, हम सब एक है। जो ओबीसी पर्व, ओबीसी सर्व, एकच पर्व, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं. जो ओबीसी की बात करेगा वही जो ओबीसी की बात करेगा, एकच पर्व, ओबीसी सर्व, एकच पर्व. अरे जिसकी जितनी भागीदारी जितनी उतनी संख्या भारी, अरे जिसकी जितनी संख्या भारी उतनी भागीदारी.
घोषणा घोषणा द्या, घोषणा घोषणा द्या, घोषणा द्या.
एकच पर्व ओबीसी पर्व, एकच पर्व ओबीसी सर्व, एकच पर्व ओबीसी सर्व.
O B C S T N T या मेळाव्यासाठी शहापूर सर्कल इथून आणि सत्तर ते ऐंशी गाड्या लक्झरी आपले ट्रा क्रुझर बांधलेले आहेत आणि मोटरसायकल एक दोनशे गाड्या आहेत. हजारो संख्येने नरशीला रवाना होत आहेत. त्या ओबीसीच्या मेळाव्याला, ओबीसीचा मेळाव्याला ओबीसीचा हक्क कोणालाही मिळू नये यासाठी हे मोर्चा आंदोलन काढण्यात येत आहे. आणि यासाठी आम्ही शुभेच्छा शिवसेना व मल्लन रेड्डी या मित्रमंडळ यातर्फे शुभेच्छा देतो.
आज दिनांक सात नवीन वर्षाचं बारावा जानेवारी दोन हजार चोवीस नरशीला ओबीसीचा महामेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. त्या ओबीसीच्या मेळाव्यासाठी देगलूर तालुक्यातून आणि जास्तीच्या संख्येनं शहापूर सर्कलमधून सगळे ओबीसी बांधव S C S T N T V G N T आणि ओबीसी हे सर्व समाज त्या ठिकाणी मेळाव्याला जात आहेत आणि आमच्या हक्काचा ओबीसीचा जो हक्क हिरावून घेण्यासाठी जो इतर समाज जागृत होऊन अन्याय होत आहे त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी हा ओबीसीचा मेळावा नरशी येथे नांदेड जिल्ह्यात घेण्यात येत आहे. त्यासाठी आम्ही ह्या देगलूर तालुक्यातून जे ओबीसीचे जे पूर्ण संपूर्ण कार्यकर्ते आणि समाज जात आहे त्यांना आमचे शुभेच्छा आहेत. तेवढ्यासाठी आम्ही या ठिकाणी आपले मल्लन रेड्डी शहापूरकर यांच्यातर्फे आणि शिवसेनेच्या वतीने ह्या ठिकाणी त्यांच्या जाण्याच्या सुविधेसाठी पाण्याची आणि चहाची व्यवस्था ह्या ठिकाणी व्यंकट पुरमवार, गंगाधर रावणपल्ले, शिवसेना तालुका अध्यक्ष आमचे अंबासंगे घाळप्पा यांच्यातर्फे हे सुविधा करण्यात आलेली आहे.
खानापूर एम I D
बस.
हा फोटो. एकच पर्व, ओबीसी सर्व, एकच पर्व, ओबीसी सर्व. हम सब एक है, हम सब एक है. एकच पर्व, ओबीसी सर्व, एकच पर्व, ओबीसी सर्व. जो ओबीसी की बात करेगा वही देश में राज करेगा. जो ओबीसी की बात करेगा वही देश में राज करेगा. एकच पर्व, ओबीसी सर्व, हम सब एक है, हम सब एक है.
Audio Jungle.